देवळालीतील मुंबई साबरी दरबार केटरर्स दुकानदारावर कारवाई. चिकन मटनमध्ये गोमांस घालून मांसाहारी पदार्थांची विक्री. अंदाजे बारा किलो वजनाचे चोवीसशे रुपयांचे गोमांस किचनमधून जप्त. दुकानदार नासिम जफर खान यास पोलिसांनी केली अटक. देवळाली कॅम्प येथील मिठाई स्ट्रीट परिसरात गोवंशवर्णीय सदृश कातडी नसलेले बारा किलो गोमांस आढळून आल्याने देवळाली कॅम्प पोलिसांनी या प्रकरणी मांसाहारी पदार्थ विक्री करणाऱ्या कॅटरिंग दुकानदारास अटक केली आहे. देवळाली कॅम्पच्या मिठाई स्ट्रीटवर गेल्या काही वर्षांपासून मुंबई साबरी दरबार कॅटरर्स नावाने मांसाहारी तयार पदार्थ विक्रीचे दुकान आहे. तेथे बिर्याणी व चिकन मटन यांचा वापर करत विविध पदार्थांची विक्री केली जाते. या दुकानात नासिम जफर खान वय वर्ष तीस, राहणार उत्तर प्रदेश हा इसम चिकन व मटन यापासून बनवल्या जाणाऱ्या विविध पदार्थांमध्ये गोवंश वर्णीय जनावरांचे मांस टाकत वेगवेगळे पदार्थ तयार करून विक्री करीत असल्याची माहिती देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. त्यांनी बातमीची खात्री करून हवालदार रमाकांत सिद्धपुरे, श्याम कोटमे, रामेश्वर जाधव, सुरेश तुपे, विजय कोकणे आदींचे पथक तयार केले आणि त्यांना संबंधित दुकानदारावर पंचासमक्ष छापा टाकून कारवाईचे आदेश दिले होते. पोलीस पथकाने मुंबई साबरी दरबार कॅटरर्सच्या दुकानात भेट देऊन तपासणी केली असता अंदाजे बारा किलो वजनाचे दोन हजार चारशे रुपये किमतीचे गोमांस किचनमध्ये एका प्लॅस्टिकच्या गोणीत आढळून आले. दोन पंचांसमोर त्याचा सविस्तर पंचनामा करून दुकान मालक नासिम जफर खान यास जप्त मुद्देमालासह ताब्यात घेऊन देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात हवालदार विजय कोकणे यांनी सरकारच्या वतीने फिर्याद दिली. भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणतीस, प्राणी संरक्षण कायदा कलम नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच मुंबई साबरी दरबार कॅटरर्सचा मालक चालक नासिम जफर खान यास अटक करण्यात आली. दरम्यान देवळाली कॅम्पमधील सर्वच मांसाहारी पदार्थ विक्री करणाऱ्या दुकानदार तसेच विक्रेत्यांची तपासणी करण्यात यावी, भेसळीचे पदार्थ विक्री करून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या दुकानदारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. या कारवाईने देवळालीतील खवय्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.